भाजीत वरून मीठ घेणं कितपत योग्य आहे असं अनेक रुग्ण आम्हाला बऱ्याच प्रॅक्टिसमध्ये विचारतात. तर माझं त्यांना असं सांगणं असतं की जर भाजी एकदम आळणी असेल किंवा तिखट असेल तर चवीपुरतं थोडंसं मीठ त्याच्यामध्ये घ्या की जेणेकरून भाजीचा तिखटपणा कमी होईल आणि आळणी भाजी थोडीशी रुचकर लागेल असं. पण बऱ्याच रुग्णांना अशी सवय असते की भाजीत आवश्यक तेवढं स्वयंपाकामध्ये मीठ असं असेल तरी पण ते वरून मीठ खायची त्यांना सवय असते. असं मीठ जर जास्त प्रमाणात जर खाण्यात आलं त्यातनं आतल्या रक्तवाहिन्यांना सूज येणं, ब्लड प्रेशर सारखा आजार, फॅटी लिव्हर सारखा आजार, त्याच पद्धतीने अकाली केस पिकणं अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. रक्तवाहिन्या पातळ होणं, सूज अंगावर येणं, पोटात पाणी होणं असे विविध आजार ते मिठाचं प्रमाण जर शरीरात जर वाढलं तर वारंवार सर्दी होणं अशा तक्रारी त्यातनं निर्माण होऊ शकतात. तर असे जर मिठामुळे उत्पन्न झालेले विविध आजार जर असेल तर आयुर्वेदामध्ये यासाठी एक हिरडा नावाचं एक औषध आहे. त्याच्यामध्ये पंचरस असतात, म्हणजे लवण खारटपणा सोडून गोड, आंबट, तिखट, कडू, तुरट असे 5 रस त्याच्यामध्ये असतात. त्याचा वापर जर आपण जर केला तर त्यातनं मिठामुळे आलेले जे काही दुष्परिणाम शरीरावर झालेले असतात ते त्याने बरं कमी व्हायला मदत होत असते. आणि जे मिठाच्या अतिसेवनामुळे जर केस पिकणं किंवा उष्णता जास्त वाढलेली असेल तसे त्या व्यक्तीने आहारामध्ये आवळ्याचा वापर करावा. त्यातनं आपण मिठाच्या अतिसेवनापासून झालेल्या दुष्परिणामावर निश्चितच मात करू शकतो. धन्यवाद.